नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मी पोथीच्या पानाची रसाभाजी करत आहे आणि त्यासोबत आहे बाजरीची भाकर. तर मी हे वरती गच्चीमध्ये गोणीमध्ये लावलेलं आहे. तर असे पोथीचे पानं आलेले आहे. आधी पण मी रेसिपी टाकली होती, आता पण एक करत आहे खूप दिवसानंतर. तर मी अशा प्रकारे सर्व असे तोडून घेतले आहेत आणि तोडून हे दाखवते तुम्हाला, असे एवढे तोडले. आणि आता हे खाली आल्यावरती मी सर्व मी त्यांचे देठ जे हे काड्या ते तोडून घेतले आहे चाकूच्या साहाय्याने आणि त्यांना एक दोन पाण्याने असे स्वच्छ धुवून घेते. ऑलरेडी ते स्वच्छच होते, पाऊस जोरात आलेला होता म्हणून. आणि त्यांना अशी मी जोडून त्यांना बारीक बारीक मस्तपैकी चिरून घेत आहे आणि खूपच छान लागतात हे, हेल्दी पण असतात शरीरासाठी. तर त्यांना असे बारीक करून घेतले आहे आणि त्यामध्ये मी आता एक दोन तीन पाकळ्या लसूणचे ठेसून घेतलं आहे, हळद आणि लाल तिखट घेतलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकते. आणि हे गव्हाचं आणि बेसनचं पीठ आहे, त्यांना मी चांगलं चाळून घेत आहे असं. आणि चाळल्यानंतर हे यामध्ये टाकून घेते. सर्व टाकून घेतल्यानंतर त्यात थोडंसं मी तेल टाकून आणि थोडं थोडं पाणी टाकून मी त्याचा निब्बर गोळा करून तयार करून ठेवते. आणि असा निब्बर गोळा झाला आणि इकडं आधीच मी कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, थोडंसं मीठ आणि त्यात थोडंसं तेल टाकलं होतं. तर हे उकडणं उकडत ठे उकडण्यासाठी ठेवले, हे तयार झाले आहे. थंड ज करायला ठेवून देते आणि हे पाणी मी रशासाठी गरम करून ठेवून दिलं बाजूला. तर आता हे तव्यावरती मी खोबरं भाजून घेतलं आहे, चार पाच लाल मिरच्या घेतल्या आहे, लसूण अद्रक आणि खडा मसाला घेतला आहे आणि एक कांदा भाजलेला घेतला आहे चुलीमधला. तर हे सर्व भाजून झालं आहे आणि थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधून काढून घेतलं. इकडे कढाईमध्ये मी तेल टाकून त्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि मोहरी टाकली आहे. ते तडतड झालं की त्यात हळद, लाल तिखट आणि थोडा सब्जी मसाला आणि आपण मिक्सरमधून काढलेला मसाला टाकून देते आणि नंतर थोडंसं धनिया पावडर टाकते. तर हे सर्व मी तेल सुटेपर्यंत मी मिश्रण चांगलं हलवून घेत आहे तेल सुटेपर्यंत. आणि नंतर आपण गरम केलेलं जे पाणी होतं, थोडंसं उकडलेलं ते पाणी, ते काही गरम केलेलं ते यामध्ये आपण टाकून देऊया आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकते. आणि आता यांना आपण च थंड झालेलं आहे तर यांना आपण असे काप करून घेऊया छोटे छोटे. आणि हे सर्व काप झाले आहेत ते आता आपण उकळी आली की यामध्ये आपण सोडून देऊ आणि दहा मिनटं आपण शिजू देऊ. तर हे असे आपले रसाभाजी तयार होत होत आहे. बघू शकता किती छान तरी पण आलेली आहे. तर ही आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता बाजरी यासोबत आपल्याला बाजरीची भाकर करत आहे मी आज. तर बाजरीची पीठ असं मळून घेतलं आहे, गोळा घट्ट तयार करून असा थापून घेत आहे. थापल्यानंतर तव्यावर टाकून तिला पाणी पाणी लावून उलटून घेत आहे. बघू शकता असं पाणी लावून उलटून घेते. तर ही माझी बाजरीची भाकर तयार होत आहे. तर बघू शकता यासोबत ही बाजरीची भाकर खूप छान लागते. तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.